माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप. पेण तालुक्यातील वडखळ येथील रायगड जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या निवासस्थानी भक्तिमय वातावरणात प्राण प्रतिष्ठापना केलेल्या गणपती बाप्पाला शुक्रवारी टाळ मृदुंगाच्या तालावर विसर्जन मिरवणूक काढून भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी संजय जांभळे यांच्याबरोबर बच्चे कंपनी तसेच कुटुंब परिवार मित्रमंडळी यांनी बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या आनंदाने सहभागी होत आपल्या लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करीत भक्तिमय वातावरणात निरोप दिला.
केले शतकोटी रामायण, केले शतकोटी रामायण.
बाहेर हे हा ही बघ कोण आहे. आ, अनन्या.
तोंडावर नाही भेटत.
चंद्रभागेमध्ये स्नान जे करती.
देवा तू आमचा माता पिता, साऱ्या दुनियेचा तू विघ्न हरता. चौदा विद्यांचा तू वादी दाता, चौसष्ट कलांचा हाय तू विधाता.
देवगणराया तू गजानना, पावरे पाव देवा गौरी नंदना.
देवा तू आमचा माता पिता, साऱ्या दुनियेचा तू विघ्न हरता. सुपासारखं तुझं कान म्हणून नाव पडेल शूर्पकर्ण. तू ऐकती आमचं गाऱ्हाणं, तुझ्या भक्ती विना व्यर्थ जीन.